श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी ब्रह्मांड नायक आहेत. स्वामी मुक्या लेकरांचे बाळ आहेत, दीनानाथांचे नाथ आहेत, नाथांचे अनाथांचे परब्रह्म गुरु ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ नेहमीच आपल्या लेकरांच्या, आपल्या भक्तांच्या पाठीशी असतात आणि त्याची प्रचिती, त्याची अनुभूती ते वेळोवेळी सगळ्यांना देतच असतात. असे असंख्य स्वामींचे भक्त आहेत, स्वामींचे लेकरं आहेत, ज्यांना स्वामींनी ते त्यांच्या सोबत असल्याची जाणीव करून दिलेली आहेत आणि तसा अनुभव, तशी प्रचिती दिलेली आहे. अगदी अभिमानाने आपल्याला आपल्यासोबत स्वामी आहेत आणि ते नेहमी आपल्याला साथ देतात हे अभिमानाने सांगत असतात. आणि अशीच एक अनुभूती जे मला आलेली आहे आणि असा एक अनुभव आहे जे आज मला तुम्हाला सांगताना अत्यंत आनंद होत आहे. आणि असे कितीतरी अनुभव मी आजपर्यंत बघितलेले आहेत, अनुभवलेले आहेत. जेव्हापासून स्वामींची भक्ती करायला सुरुवात केली, असंख्य अडचणी येत होत्या आणि कितीतरी अशा अडचणी होत्या ज्यातून काही मार्गही सापडत नव्हता, उत्तरही सापडत नव्हती. आणि अजूनही तशा अडचणी आहेत म्हणा आयुष्यामध्ये, पण मार्ग काढलं, डोकं शांत ठेवून, संयम ठेवून जर मार्ग काढायचा प्रयत्न केला तर मार्ग निघतो. आणि स्वामींची साथ तर आहेच आणि स्वामींवर श्रद्धा असेल, विश्वास असेल तर त्यातून आपण निश्चितच मार्ग काढू शकतोय. ही मात्र गोष्ट तेवढीच खरी. आधी मागील काही वर्षांपासून मी काय असं देवाधर्माचं फारसं करत नव्हते आणि स्वामींची भक्ती तर मला स्वामींविषयी फार मी ऐकूनही नव्हते आणि माहितीही नव्हतं. पण असंच मला एके दिवशी ऐकण्यात आलं की स्वामी अक्कलकोट श्री स्वामी समर्थ महाराजांची भक्ती केल्यानंतर ते परब्रह्म श्री दत्तात्रयांचे अवतार आहेत आणि त्यांची भक्ती केल्यानंतर आपल्या जीवनातल्या सगळ्या अडचणी दूर होतात आणि आपले जे काही कामं अडलेली आहेत, आपल्याला यश येत नाही आहे, असंख्य अडचणी येतात, संकट येतात, दुःख येतं, तर ते सगळं दूर होतं आहे आणि प्रत्येक अडचणीमध्ये आपल्याला मार्ग सापडतो आणि आपली जी काही कामं अडलेली असतात तर ते सगळे मार्गी लागतात असं ऐकण्यात आलं. तर आधीपासून आपले प्रयत्न तर हे महत्त्वाचे असतातच, पण त्यासोबतीला आपल्याला जर आपल्या श्रद्धा आणि भक्तीची साथ मिळाली तर आपलं काम होण्यापासून कुणीच अडवू शकत नाही. हे मग हे पण मात्र तितकंच तितकंच खरं आहे. अनुभव घेतल्याशिवाय किंवा अनुभव आल्याशिवाय आपल्याला सगळ्या गोष्टी कळत नसतात, पण ज्यावेळी आपण सगळे स्वतः अनुभव घेतो त्यावेळी मग आपला विश्वास खरा ठरायला लागतो. प्रत्येक क्षणी आपल्याला ज्यावेळी आपण सेवा करत असतो काही ना काही संकेत तर मिळतच असतात नक्की, आणि पुढे जाऊन आपल्याला छोट्या छोट्या गोष्टींमधून देखील कळायला लागतं की आपली भक्ती, आपली श्रद्धा कितपत खरी आहे, योग्य ठरत आहे आणि आपली विनंती असते, जी काही आपण स्वामींना विनंती करत असतो ती स्वामींपर्यंत पोहोचते की नाही याची देखील पोचपावती आपल्याला पुढे जाऊन मिळतच असते. आणि एका खऱ्या भक्ताला आणखीन काय हवं असतं आयुष्यामध्ये? जर स्वामींचे सोबत आपल्यासोबत असतील स्वामी तर नेहमीच आपल्या आयुष्याचं कल्याण होतच राहतं आणि कुठल्याही अडचणीवर आपल्याला मार्ग सापडतच राहतो.
आपण स्वामींची नित्यसेवा करत असतो, स्वाम स्वामी चरित्र सारामृत करत असतो, त्याचं पाठांतर करतो आणि त्यानंतर गुरुचरित्र पारायण करत असतो. तर यावेळी देखील आपल्या मनामध्ये कितीतरी अशा प्रॉब्लेम्स चालू असतात, अडचणी चालू असतात आणि असं सतत विचार येत असतात. आणि या सगळ्यामध्ये ज्यावेळी आपण पारायण वगैरे करत असतो त्यानंतर घरामध्ये आणखीनच वाद, तंटे, भांडण व्हायला सुरू होतात. अगदी विचित्र घटना घडतात, आपल्याशी काही संबंधही नसतो अशा घटना घडतात, असंख्य चित्रविचित्र घटना घडायला लागतात आणि त्यातून आपल्याला मार्गही सापडत नसतो, काय करावं कळत नसतं. पण म्हणतात ना की शेवटी ज्यावेळी आपली परीक्षा सुरू असते त्यावेळी आपण त्यातून कितपत सक्षम ठरत असतो आणि आपली श्रद्धा, आपली भक्ती आपण ढळू देत नाही आणि आपले जे प्रयत्न असतात आपण ते तसंच चालू ठेवतो. याची परीक्षा स्वामी बघत असतात त्यावेळी आणि त्यामुळेच ह्या सगळ्या गोष्टी घडत असतात. आणि हा माझ्या एकीचा नाही तर हे किती जणांचा तर प्रत्येक स्वामी भक्तांचा हा अनुभव आहे. ज्यावेळी आपण नित्यसेवा करत असतो किंवा स्वामींचं पारायण वगैरे करत असतो त्यावेळी आपल्याला असंख्य अडचणी येतात. अडचणी कमी व्हायच्या सोडून आणखीनच वाढायला सुरू होतात. पण ज्या काही गोष्टी त्या अडलेल्या असतात किंवा आपल्या घरावर काही वाईट नजर दृष्टी झाली असेल किंवा लोकांना बघवत नसेल, आपण आपल्या पायावरती उभे रा असलेले असो किंवा आपण खंबीरपणे राहतोय, कोणाच्या आधी नाही मध्ये नाही, आपण स्वतःचा बघतोय किंवा आपण इतरांचाही विचार करतो, आपला स्वभाव म्हणा, आपलं प्रामाणिकपणा हे कितीतरी लोकांना असं खटकत असतं, त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी होत असतात. आणि ज्यावेळी आपण पारायण करत असतो त्यावेळी की एक दिव्य शक्ती आपल्या अंतर्मनामध्ये असते आणि आपल्या घरामध्ये ती ऊर्जा प्रवाहित होत असते त्यावेळी, आणि त्यामुळे या सगळ्या ज्या नकारात्मक गोष्टी असतात ना त्या बाहेर पडायला सुरू होत होतात आणि त्यामुळं त्या काळामध्ये आपल्याला की नाही ह्या गोष्टींचा आणखीन जरा त्रास वाटायला लागतो की आपण जितकं देवाधर्माचं करत असतो तर तितका आपला त्रास जास्त का वाढतोय असं वाटायला लागतं. आणि ह्या काही ज्या नकारात्मक गोष्टी असतात ना त्या बाहेर पडत असतात आणि एक सकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये प्रवाहित होत असते. गुरूंचा जी काही गुरूंची शक्ती असते ती आपल्याला दिसत असते, आपल्याला जाणवून येत असते आणि गुरूंच्या ऊर्जेचा प्रभाव आपल्या घरामध्ये असतो, त्यामुळे ह्या नकारात्मक गोष्टींना त्याचा त्रास व्हायला लागतो आणि त्या गोष्टी बाहेर पडत असतात. ज्या काही वाईट वाईट लोकांच्या वाईट दृष्टी असतात, नजरा असतात, त्या सगळ्या बाहेर पडायला सुरू होतात आणि त्याचा त्रास आपल्याला हळूहळू जाणवायला लागतो. तर या सगळ्या त्या गोष्टी असतात आणि असे संकेत असतात, त्यामुळं आपल्याला असं वाटायला लागतं की घरामध्ये खूप अडचणी येत आहेत आणि आपल्या श्रद्धेचं फळ आपल्याला मिळतंय की नाही. आपली जर श्रद्धा खरी असेल, भक्ती खरी असेल, प्रामाणिकपणे आपण विश्वासाने सगळं करत असो आणि आपला संकल्प खरा असेल तर सगळ्या गोष्टी निश्चितच पार पडत असतात आणि सगळ्या गोष्टींचं फळ चांगलंच मिळत असतं. कारण जो कोणी वाईट करणार असेल तर त्याच्या त्याच्या कृत्याचं त्याला फळ हे मिळणारच असतं. त्यामुळं तुम्ही कोणत्या प्रकारचं कृत्य करताय हे महत्त्वाचं असतं. आणि आपण कुठल्याही गोष्टी करत असताना आपल्या गोष्टींची सुरुवात ही अडचणीच होत होत असते. आधी अडचण येते आणि त्या अडचणीमधूनच आपल्याला गोष्टी सुरुवात होत असते, पुढे जाऊन त्याचा चांगला रिझल्ट आपल्याला बघायला मिळत असतो. आणि कित्येकदा असेही अनुभव आलेले आहेत की ज्यावेळी आपण रोजची देवपूजा करत असतो, नित्यसेवा करत असतो, देवघरासमोर पूजा वगैरे करून आपण नामस्मरण करून जपमाळ वगैरे करून बाहेर पडतो. त्यानंतर आपल्याला वाटेमध्ये असे काही गृहस्थ भेटतात किंवा किंवा आपल्या दारामध्ये अशी कोणी भुकेली व्यक्ती येते किंवा एखादा प्राणी येतो, तर अशा गोष् संकेतांमधून त्यावेळी देखील साक्षात स्वामीच आलेले असतात. आणि प्रत्येक कितीतरी गुरुवारच्या दिवशीच असे अनुभव आलेले आहेत, अशा घटना आलेल्या आहेत, झालेल्या आहेत, घडलेल्या आहेत. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये ना असे काही योग येत असतात, असे काही योग घडत असतात, चमत्कार घडत असतात आणि तो निव्वळ योगायोग म्हणावा की घडून आणलेल्या गोष्टी म्हणावा ह्याच्यावरती आपण तर्कवितर्क करू शकतो, पण असं आपण खात्रीने सांगू शकत नाही की हा नेमका कशाचा चमत्कार आहे. पण अशी एक एक वेळ येते प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये, असं एक वळण येतं की त्यावेळी सगळ्या गोष्टी बदलून जातात आणि हाच तो आपला अनुभव असतो, हाच तो चमत्कार असतो आणि असा चमत्कार प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये कधीतरी घडतच असतो. खूप मोठे मोठे संकट प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये येतात आणि आपल्याला सहन होण्यापलीकडेही असतात, पण अशा वेळी सद्गुरू आपल्या पाठीशी असतील तर ते आपल्याला या सगळ्यामधून निश्चितपणे बाहेर काढत असतात.
स्वामी समर्था माझी आई, मजला ठाव द्यावा पायी.